Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. हजारो लाडक्या बहिणी आल्या, मात्र लाडके मुख्यमंत्री आलेच नाहीत. दोन उपमुख्यमंत्र्यांनी मैदान मारलं.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापुरात होम मैदानावर माझी लाडकी बहीण योजनेचा जंगी कार्यक्रम पार पडला. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचं नीटनेटकं नियोजन आणि सर्व यंत्रणांचा योग्य समन्वय यामुळे दोनही उपमुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांचं कौतुक केलं. या दौऱ्याचं मुख्य आकर्षण असणारे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आलेच नाहीत. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी एक तास अगोदर ते येणार नाहीत अशा बातम्या प्रसिद्ध झाल्या आणि कार्यक्रमांमध्ये काहीशी मरगळ आली. सुमारे 400 ते 450 बसेसमधून आलेल्या सुमारे 40,000 लाडक्या बहिणींसमोर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी महायुती सरकारनं आजवर केलेल्या कामांचा पाढा वाचून दाखवला. देवेंद्र फडणवीस यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर टीका केली.
सोलापूरचीच आमची एक बहीण काय म्हणाली, ती असं म्हणाली की तुम्ही बहिणींना जे 1500 रुपये देता ही लाच आहे, तुम्ही बहिणींना लाच देऊन विकत घेताय. आता मला हे सांगा, आईचं प्रेम, बहिणीचं प्रेम, मुलीचं प्रेम जगाच्या पाठीवर कोणाला विकत घेता आलाय? पण जे लोक सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येतात त्यांना हे कळत नाही.
नवीन कोणतीही घोषणा न करता अजितदादांनी आजवर काय काय केलं हे सांगितलं.
Solapur चा देखील एअरपोर्ट जरा दुर्लक्षित होता, त्याला पण पुन्हा स्थिर स्थावर करण्याचा प्रयत्न हा केंद्राच्या आणि राज्याच्या मदतीतनं झाला.
त्यामुळे हजारो लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी मुख्यमंत्री येणार आहेत अशी जाहिरातबाजी केली असली तरीही मुख्यमंत्र्यांचा दौरा ऐनवेळी रद्द झाल्यानं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनीच मैदान मारलं आणि महायुती सरकारला निवडून द्या असं एक प्रकारे आवाहनच केलंय. सोलापुरातील कार्यक्रमस्थळी विविध गावातून येण्या जाण्यासाठी एसटीतून महिलांची सोय केल्यामुळे कार्यक्रमापूर्वी आणि कार्यक्रम संपल्यानंतर शहरातील चौका चौकात गर्दीच गर्दी. एसटीच्या लागल्या भल्या मोठ्या रांगा. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सोलापुरात झालं होतं 9 वाजता आगमन, तर अजित पवार आले 12 वाजता. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या दिमतीसाठी आली होती 2 विमानं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांच्या हस्ते करण्यात आला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा सत्कार. अजितदादा म्हणाले, कलेक्टर साहेब तुमची उंची नेमकी 6 फूट की 7 फूट? उपस्थितांमध्ये फुटले हास्याचे घुमारे. माढा मतदारसंघासाठी मोठी राजकीय उलथापालथ होणार. ज्या अभिजित पाटलांच्या कारखान्याला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 350 कोटी रुपये कर्ज दिलं ते अभिजित पाटील शरद पवार गटाच्या मुलाखतीसाठी पुण्यात हजर. सोलापुरात नवरात्रनिमित्त पार पडलं डंका पूजन.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
धनगर आरक्षणासाठी मंत्रालयातील जाळ्यांवरून उड्या मारल्या, जोरदार घोषणाबाजी, आंदोलक आक्रमक. नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस आघाडीचा बहुमताचा आकडा पार. ओमर अब्दुल्ला होणार जम्मू काश्मीरचे नवे मुख्यमंत्री, फारुख अब्दुल्लांनी दिली माहिती. कुस्तीपटू विनेश फोगाटनं हरियाणाच्या निवडणुकीत मारली बाजी. भाजपचे उमेदवार कॅप्टन योगेश बैरागी यांचा केला पराभव. Maharashtra त येत्या 2-4 दिवसात आचारसंहिता लागणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी व्यक्त केला अंदाज. मुलगी शिकली, प्रगती झाली, पण काम नाही म्हणून सरकारनं 1500 देऊन घरी बसवली, उद्धव ठाकरेंचा महायुतीला टोला.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
Marathi कलाकारांचं मुंबईतील घराचं स्वप्न साकार. गौरव मोरे, शिव ठाकरे, गौतमी देशपांडे आणि निखिल बनेला भाड्याच्या घरांची लागली लॉटरी. देवेंद्र फडणवीस यांनी युतीसाठी सतत फोन केलेत, मात्र उद्धव ठाकरेंनी चर्चेची सगळी दारं केली बंद, रामदास कदम यांची प्रतिक्रिया. आशिष शेलारांविरोधात काँग्रेसचा उमेदवार ठरला. वांद्रे पश्चिममधून प्रिया दत्त लढणार, काँग्रेसकडून शिक्कामोर्तब. नवरात्रीनिमित्त देवीच्या दर्शनासाठी जळगाव जिल्ह्याच्या चोपडा तालुक्यातील गेलेल्यांवर काळाचा घाला. बस आणि कारच्या अपघातात तिघांचा जागेवरच मृत्यू. बिग बॉस मराठीचा विजेता सूरज चव्हाणचं बारामतीमधील मोढवे गावात 200 किलोचा हार आणि फुलांची उधळण करत गावकऱ्यांनी केलं जोरदार स्वागत.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
भाजपचा निवडणूक आयोगावर दबाव. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरील आकड्यांवर काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी यांनी व्यक्त केली शंका. रत्नागिरीत वक्फ बोर्डाच्या उद्घाटन कार्यक्रमाच्या वेळी राडा. उदय सामंतांना भाजपा कार्यकर्त्यांनी दाखवले काळे झेंडे. शेतकऱ्यांसाठी देशातील सर्वात मोठ्या सोलर जनरेशन योजनेचा नागपुरात झाला शुभारंभ. 5000हून अधिक नवे रोजगार निर्माण होणार. यंदाचा विष्णुदास भावे गौरव पदक पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री सुहासिनी जोशी यांना जाहीर.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.